घे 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 जरा.
घे घे.
घे बाबू घे मेला.
घे.
अरे घे.
अरे घेवा रे, लाजा नको रे, काय लाजता.
घे बघता काय.
हा हा, चल मग.
घे घे. सुरत दोन प्लेट सांग तर वाजवतो जरा.
हे चटणी बिटणी.
आणि मी खाली बस.
हे प्रसन्न वयस्कर माणसाला जागा द्यायची.
नमस्कार मंडळी, मी विराज, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थीचा चौथा दिवस आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. तर आता आम्ही निघालो आहोत वाडीमध्ये आरती करायला. तर आता सर्व वाडीतल्या पोरग्यांची जमवाजमव चालू आहे. तर हा आपला व्हिडिओ आजचा आरती संदर्भात असणार आहे आणि बऱ्याच गमती जमती तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहेत. आता आता आपल्याबरोबर आता ओम आहे आणि प्रसन्न पण आहे. तर आता आपण रुमडाखाली जाणार, तिकडे सर्वजण पोरगे जमले असणार. तर हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता आरतीला जायला जमले आहेत. प्रसन्न आहे आणि चिन्मय आला आहे, हरेश आला आहे, सुधीर काका आहे, लालू आहे. आणि आता इथे रुंबड, हा रुंबडाचं झाड आहे. तर इथे आता सर्वजण जमणार आहेत. तर आता बारीक बारीक पाऊस आहे, त्यामुळे आता हरेश आणि बंटी मृदुंग घेऊन पुढे जात आहेत आणि आता आम्ही मागून चालत जाणार. तर मित्रांनो, आपल्या वाडीमध्ये साधारण पंचवीस ते सव्वीस गणपती आहेत आणि संपूर्णच व्हिडिओ घेणे आपल्याला तेवढं शक्य होणार नाही आणि व्हिडिओसुद्धा तो मोठा होऊन जाईल, त्यामुळे आपण थोडक्यात हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गणपती बाप्पा युगे अठ्ठावीस पुंडलिकाचा भेटी परब्रह्माले चरणी माये भीमा उद्धरी जया. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये शिवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा करणे उन्मंती कासे पीतांबरा कस्तुर ललाटी देवा तुझ जया भेटी करुणा हनुमंता पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा रूप तुझे देवे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी नमने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं देव त्वमेव सर्वं मम देव देव.
घे घे घे.
धरे झोपा आता.
काय आला?
घेतलं नाही मी घेतलं. बाबा इथं आता धुळ्यांकडे वाटलं.
नाही, मोठी मोठी.
कोण बघता? ओम बघता काय?
गणपती बाप्पा लवतवती विक्राळा.
जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा जय देव जय देव गणपत गौरा भोळा गेली विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा उंचीचे उदाळा नीलकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा जयाळा जय देव जय देव जय शिवशंकरा.
पाऊस येलो हळूहळू.
तर ओमच्या घरी आज आहे स्पेशल फालुदा.
ताडाडलो. काय रे? ताडाडलो. आता आधीच सांगता आता आता.
अरे खा रे. आता आपण आलो आहोत ते वाडेकरांच्या घरी आणि वाडेकरांकडे मेंदू वडे बनवले आहेत. अरे घेवा रे, लाजा नको रे, काय लाजता. तर मित्रांनो, आरती झाल्यावर प्रत्येकाच्या घरी अशा प्रकारचे पदार्थ प्रसादी म्हणून वाटले जातात आणि त्यामध्ये कांदा भजी असतात, वडापाव, मिसळपाव, उसळपाव, सफरचंद, काकडी, त्यानंतर मेंदू वडा, फालुदा, आईस्क्रीम यांचा सगळ्यांचा समावेश असतो.
जागा द्यायची.
घे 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 घे.
चार एकच घेतलेला बाबा मी बाबा एक नंबर होतो.
मेंदू वडा एक नंबर होत्या.
कसे होते अरे, किती खाल्लं?
एक नंबर. दोन खाल्ले.
हा,
मेंदू ना रे मेंदू.
दोन तुझ्या खैरा उचलले तरी सहा खाल्यान.
मेदू काय मेंदू? मेदू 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 काय?
अरे मेल्या मेंदू.
तर मित्रांनो, समोर जो आपल्याला मृदुंग दिसतोय तर तो यावर्षी आपण छोटा मृदुंग विकत घेतला आहे आणि तो मृदुंग घेण्यासाठी आपल्याला आपल्या वाडीचं पूजेचं जे मंडळ आहे कुलस्वामी सेवा मंडळ तांडेलवाडी रेवंडी, तर त्यांनी आपल्याला ते मृदुंग घेण्यासाठी सहकार्य केलं आहे. आणि त्याच्यासाठी छोटा मृदुंग घेण्यासाठी प्रसन्न कांबळे आणि सुधीर तळाशिलकर यांचा जास्त आग्रह होता.
जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओ आळू भावारती ओ आळू सुंदर सुरगौरा जय देव जय देव ब्राह्मण परिवार सुंदर मदनानी पंचावन मनमोहन सुंदर सुंदराजे कोटी जय वीर वाचे उच्चारी रघुवरी नाम जय देव जय देव जय त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा प्रसिद्ध व्हावा करोमि आद्यं सकल परस्मै नारायण. ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले.
तर आपल्या रेवंडी गावचे कॉमेडी कलाकार सतत जे कॉमेडी रील्स बनवून सगळ्यांना हसवत असतात असे विजय कांबळींच्या घरी आता आपली आरती करून झालेली आहे. विजय कांबळी,
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया.
मयुरी,
हाय कर, हाय कर, अरे हाय कर.
हा हाय कर.
हाय कर, बाय कर, बाय
<laughs> काय करावा?
गणपती बाप्पा.
अठ्ठावीस
हे करा.
करता दुखाचा वार्ता विघ्नाची, दुर्गे दुर्गे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर सिंदुराचे, कंठी लटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हिरे जडित मुकुट शोभा शोभरा पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्र तुंड त्रिनयना रामाचा वाचा गणपती बाबा शिवानी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर मित्रांनो, गणेश चतुर्थीमध्ये अशा प्रकारे सर्व वाडीतील ग्रामस्थ आरतीला जाण्यासाठी एकत्र जमतात आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आरती करतात आणि त्याचा आनंदसुद्धा लुटतात. तर हे सर्वच मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषयासहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.